रामकृष्ण हरी. आपण धानोरा या गावामध्ये आज आलेलो आहोत आणि अखंड हरिनाम सप्ताहाचा आज मला वाटतंय सांगताचा दिवस असावा. लहान मुली रांगोळी काढत आहेत. बाळ, ह्या मुली रांगोळी काढतात, काय आज गावामध्ये?
आज काल्याचं कीर्तन आहे, समाप्तीचा कार्यक्रम आहे आज गावामध्ये. धानोरा स्थापनर.
हा, आणि किती वर्ष आहे बाळ, तुला सांगता येईल का?
52 वर्ष.
वर्ष आहे म्हटलं?
52.
52 वर्ष झाले का?
हा.
बरोबर. खूप वर्षापासून चालू सप्ताह आहे दादा.
हो.
आणि पूर्ण गावात आता हे काय करतात इकडे मला?
यांचं मीटिंग चालू आहे समाप्तीची.
गावामध्ये काम लसूण हे?
हो.
गावामध्ये काम मीटिंग बी चालू आहे.
हा हा.
आणि मला वाटतं स्वयंपाकाचं ते लसूण तयारी नाही का?
हो, स्वयंपाकाचं चालू आहे. समाप्तीचं चालू आहे.
वा, धन्यवाद. ताई, तू काय करते, हे काय करायला लागली?
मी रांगोळी काढत आहे.
बरं, कशा करता बरं?
अखंड हरिनाम सप्ताह आहे म्हणून त्याच्यामुळे इथं काही पाहून काही भजनी मंडळी इथं याच्यासाठी दिंडी.
त्यांचं स्वागत आहे का?
हो.
बरं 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 छान आहे. वारकऱ्याचं स्वागतासाठी ही तयारी चालली, आपण बघू शकता. आता दिंडी कुठपर्यंत असेल, कोण्या गल्लीत असेल बरं? आपण दिंडी पण बघणार आहोत. आता समोर काही वयोवृद्ध व्यक्ती उभ्या आहेत, ते कुठल्या गावचे आहेत काय, आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. दादा, तुम्ही कुठून आलेले आहेत, कोण्या गावचे आहेत नेमके? मला थोडं सांग.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. कुठून आले दादा आपण?
गावातले आहे आम्ही, धानुरेचे.
इथलेच आहेत का?
हो.
बरं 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 आता काय नेमकं हे आनंदाचा उत्सव दिसायला आज गावामध्ये?
हे महाराज असे आहे, आमच्या इथं 7 दिवसाचा सप्ताह होता. हे यायला व्हायले 52 वर्षे.
52 वर्षे?
हा.
बरं.
52 वर्षे चालू आहे हे.
खूप दिवस झाले दादा.
हा, तर आता हे सात आज समाप्त आहे. आज 8 दिवस व्हायले.
आज काल आहे का मग?
आज काल्याच कीर्तन आहे.
बरं, मग प्रदक्षिणा आहे का?
हो, चालू आहे.
बरं, चालतंय. आपण आता कोण्या गल्लीमध्ये कुठं असेल नेमकी दिंडी कुठपर्यंत आली?
नेमकीच आता गजानन बाबाच्या मंदिराजवळ असेल बा.
बरं, जाऊ आपण आता. लागलंच आपल्या दर्शकांना दिंडी सुद्धा दाखवू.
हो, चला.
हे हनुमंतरायाचं मंदिर आहे आणि जुनं गाव आहे बघा, खूप जुना सप्ताह आहे. 52 वर्ष म्हणल्यावर आता त्या काळातले लोक हयात पण राहिले नसतील, काही बरेचसे गेले असतील.
काय काय गेले.
रामकृष्ण हरी. बघा, रांगोळी काढल्या तर छान मुलींनी. हे बघा, मुली रांगोळीच्या तयारीत आहेत. लागल्याच नेमक्या रांगोळी काढायला लागलेल्या आहेत आणि दिंडी काही वेळात नेमकीच येणार आहे. रामकृष्ण हरी ताई.
रामकृष्ण हरी.
काय चालली तयारी तुझी आता? ही रांगोळीची आहे का?
हा, रांगोळी.
बरं, काय म्हणून?
समाप्ती आहे आज गावात.
काला आहे का?
हा.
बरं, आणि दिंडी येणार आहे का?
हा.
बर, खूप छान रांगोळी काढी. ही कोण काढी बाई इकडे दारावरली?
ती त्या मुलीनी काढली.
बर, ही तू काढे का दोन्ही पण?
हा.
बरं, कुठं शिकली तू रांगोळ काढायचं?
घरीच शिकले मी.
बरं बरं शाळेत जाते का नाही?
हा, शाळेत जाते ना.
काय शिक्षण चालू आहे तुझं आता?
माझं आता नर्सिंग.
बरं, नर्सिंग बनवून मग तुला काय बनायचं स्वप्न आहे?
मला का नर्स.
म्हणजे डॉक्टर?
हो.
मग आमच्या महाराज लोकांना जर एखादं बेमार पडलं तर?
मग
मेडिकल सप्त्याला घेऊन येशील का?
हो, येईल ना.
का मालकाच्या मनावर राहील साहेबाच्या?
नाही.
या डॉक्टरसाठी एकदा टाळ्या वाजवा गड्या.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञान रामकृष्ण हरी. बघा, प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये रांगोळीचा चालू आहे आणि इथं एक आमच्या वारकऱ्याचं लेकरू आहे, आमचे केशव भाऊ भोपाळे, नाही का बाई?
हो.
हा, कोणाची आहे मग? बघा, पवित्र ते कुळ पावन तो देश. आणि हे असं मिळण्याकरता बाई तू काय आता रांगोळीची तयारी चालू आहे का?
हो.
आणि पलीकडली मुलगी आहे का तुझी?
हो.
आणि ही इकडली?
भाशी आहे.
बरं, आणि सासूबाई घरात आहेत का?
हो.
वा वा, धन्यवाद. दोन्हीकडचं कुळ वारकरी मिळण्याकरता हे मागचं पुण्य लागतं. तिळतिळ पुण्य साचा पडे ऐशे बहुत. समोरून महाराज येत आहेत, आसुरबा महाराज. महाराज, दिंडी किती वाजता निघणार आहे बरं? हो. बघा किती ह्या छोट्या मुली येतात आणि मुलीला हे संस्कार देण्यासाठी याच्यासाठी आई बापाची पुण्याई लागते आणि कर्तव्यदक्ष माता आणि निर्व्यसनीय सत्वगुण संपन्न पिता असावा लागतो. त्याच वेळेस अशी संतती उदरी येते बघा. नाहीतर बऱ्याचशा गावामध्ये लहान मुलं आहेत, पण ते आता खेळत आहेत. कोणी माती उधळतंय तर कोणी काय करतंय, चुली पुढे चहा घेऊन उदबत्ती छाप बनले तर नाही का? मुली, तुम्ही शाळेत जाता काय? बरं बरं बरं. आता गजानन बाबापासून आल्या का? मग करा एकदा गजानन बाबाचा गजर. श्री संत गजानन महाराज की जय, हनुमान जय श्रीराम.
वैष्णवा संगती सुखवासी
महाराज इकडे पहा.
काय नेनो. आणि
रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तुम्ही दिंडीत नाही मिसळले कश काय बरं?
दिंडीत येऊ लागलो, पुढे आलतो जरा.
नाही, टोपी दिसना, कपाळाला अक्षरा दिसना आणि टाळ दिसना गळ्यात.
हो, आता स्वयंपाकाचं नियोजन चालू, तिकडे गेलतो.
हा, नियोजन करू लागले का?
हा, स्वयंपाकाचं नियोजन चालू होतं.
बरं, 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 आता किती वाजता दिंडी जाईल जाग्यावर?
पंक्तीचं नियोजन करायचं होतं. हा.
किती वाजता पोहोच होईल दिंडी जागेवर?
12 वाजता.
12 वाजता.
हो.
बरं बरं. हे कोणतं मंदिर आहे इकडलं?
हा.
हे मंदिर कोणतं आहे सांगा ना.
गजानन बाबाचं मंदिर आहे.
बरं बरं. तिकडे हनुमंताचं आणि हे गजानन बाबाचं नाही का? बघा, हे पण भव्य दिव्य मंदिर आहे.
रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
आपण धानोरा या गावामध्ये आलेलो आहोत.
हो.
आणि सप्ताहाचा आज काला आहे.
हो.
तर नगर प्रदक्षिणा चालू आहे. मला थोडा वेळ झाला येण्याकरता.
हा.
इथं बघा, भव्य दिव्य असं श्री संत गजानन महाराज मंदिर आहे आणि गावाच्या एकदम मध्यबिंदू ठिकाणी मंदिर आहे. दादा, मंदिराचं तुम्ही बांधकाम कसं केलं बरं? जागा कशी उपलब्ध मिळाली तुम्हाला?
जागा गावठाणची आहे.
हा.
तिच्यासाठी मंदिरासाठी मुद्दाम हे केली.
बरं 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 आणि मंदिराची वास्तू कशी उभी केली तुम्ही?
आरक्षित केली.
मंदिराची जी वास्तू उभी केली आता ही, ही निधी तुम्ही म्हणजे गाव
हो हो. गाववाल्याकडून.
संपूर्ण गाववाले?
संपूर्ण गावाकडून. आपल्या गावाने केलं.
आणि इथं एक सप्ताह होतं.
हो.
ते आता सप्ताह किती तारखेला सुरुवात आहे?
2 फेब्रुवारी.
2 फेब्रुवारी.
हो.
वा वा, धन्यवाद दादा. येऊ आम्हाला पण बलवा सप्त्याला.
हो, काय गोर नाही.
कारण आमचं एक छोटूस चॅनल आहे सज्जन महाराज या नावाने.
हो. हो.
आणि हा सप्ताह तुमचा नुसता महाराष्ट्रापुरता आणि विदर्भापुरता मर्यादित नसून, जसं माऊली म्हणले, हे ईश्वरची माझे घर, ऐशी मती जयाची चराचर, किंवा हे मराठ्याचे नगरी ब्रह्मविद्येचा सुखाळू करी, त्या व्यक्तीप्रमाणे माऊलींनी ज्ञानेश्वरीचा ग्रंथ निर्मित केला आपल्या जगासाठी.
हो. हो. हो.
तुकोबारायांनी गाथा केला. तुकाराम महाराज वैकुंठ गमन करून आकाशामध्ये निघून गेले आणि माऊली भूमीमध्ये राहतात. नाथराया जलसमाधी घेतली आणि त्याच संताचं चरित्र आपले वारकरी सप्ताहाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतात की जेणेकरून आपले तरुण, आपले मुलं बाळ व्यसनाच्या आहारी पडू नये. सगळ्या गावामध्ये काही मतभेद असतील तर सगळं गाव एकत्र यावं. काही विलक्षणमुळं, काही राजकीय स्थितीमुळं गावाचं वातावरण दूषित झालेलं असतं आणि ते दूषित झालेलं वातावरण सगळं आपलं स्वच्छ हो याच्याकरताच हा अखंड हरिनाम सप्ताह आहे. या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने सर्व काही तरुण, अबाल वृद्ध, नरनारी, सर्व वाड्या वस्तीवरचे लोक एकत्र येतात. बरोबर आहे महाराज?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि आपले मतभेद बाजूला राहतात.
हो.
असो, आपण आता दिंडी दाखवण्याकरता जाऊया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
बघा, दिंडी काही वेळात येणार आहे आणि सर्व महिला प्रतीक्षामध्ये आहेत. घरा आले, घरा आले, घरा आले आणि पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ. वारकऱ्याची दिंडी प्रदक्षिणा चालू आहे आणि सर्व महिला ताट घेऊन अतिशय प्रतीक्षेत आहेत. लागलेच आता आपण बघू शकता, मंदिराच्या समोर आहेत आपण. कीर्तनाला सुरुवात होईल. भीमराव महाराज बिलजकर यांचं हरिकीर्तन होणार आहे आणि काल्याच्या कीर्तन आणि सप्ताहाची सांगता होणार आहे.
साडी गडाला चल ग वाण द्यायला ग बाई अनुसयाला. लहान हो, लहान हो हरी, येळ नाही भरीन माझे भरतार घरी. सासू माझी गे दादा माई. ननद माझी हाय शेजारी, ननद माझा संसार, येळ नाही भरीन माझे भरतार घरी. हरी. माझे भरतार घरी, येळ नाही घरी. गोपाळ.
रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
आता किती वर्ष झाले तुमच्या सप्ताहाला?
52 वर्ष झाले.
आणि तुम्हाला किती वर्ष झाले बरं सप्ताह कळतो?
52 वर्षापासून कळतोय.
52 वर्ष झाले तुम्ही सेवा करता?
सुरुवातीपासून कळतो आम्हाला.
बरं, बरं, बरं. त्यावेळेस मंदिर होतं का असं?
हा, मंदिर नव्हतं त्यावेळेस.
आता बघा, आता तुमची कितवी पिढी असेल?
ही आमची दुसरी पिढी आहे.
तुमची दुसरी, मग तुम्हाला नातू असतील ना?
हो ना, आहेत ना.
मग तुमचा मुलगा तर आहे सेवेत, मी त्या दिवशी बघितला.
हो.
आणि तुमचे नातू नाहीत का सेवेमध्ये?
आहेत ना.
मग तिसरी म्हणा ना.
तिसरी, तिसरी.
वा वा, बघा, पवित्र ते कुळ पावन तो देश. आणि मला वाटतंय तुमच्या वडिलांनी मदन महाराज आणले असतील.
हो, त्यावेळेस पासून.
मला चांगलं, मी खूप लहान होतो. डमणीमध्ये यायचे.
डमणीमध्ये यायचे.
आणि डमणीमध्ये येऊन ज्ञानेश, त्यावेळेस मी यायचो तर महाराज म्हणले, "बाबा, काय कार्यक्रम आहे चालू मंदिरामध्ये?" म्हणले, संध्याकाळी कीर्तन, दिवसभर जेवण करायचं आणि कथा ऐकायची. म्हणजे ज्ञानेश्वरी पारायण तर त्यावेळेस नव्हतं, हा भागवत सप्ताह होता. महाराजांनी आपल्या डमणीतले ग्रंथ काढले ज्ञानेश्वरीचे आणि आपल्याला दिले. आणि ज्या सप्त्यामध्ये ज्ञानेश्वरी पारायण नसल तो सप्ताह नाही म्हणले, नाही का? ज्ञानेश्वरी जगाची आई आहे. आणि त्या दिवसापासून आपल्या भागात पारायण चालू झालं. इवलीशे रोप लाविले द्वारी आणि त्याचा येलू गेला गगनावरी. हे आपल्याला दिसतं वेल गगनावर गेला, पण ज्यांनी त्या वेलाला खत पाणी घातलं, आपण नुसता म्हणतो मोगरा फुलला मोगरा फुलला, नाही का? आणि फुले याची ताची बहरू कळी अशी आला. आपल्या शेतात ज्वारी पेरली, गहू पेरले, खुशाल महाराज तर येतात का? नाही येत. त्याला खतपाणी फवारणी वगैरे सगळं काही करावं लागतं. तसं ज्या संतांनी, ज्या वारकऱ्यांनी एवढा मोठा हा कार्यक्रम इथपर्यंत आणला, त्याच्यासाठी एकदा सगळेजण टाळ्या वाजवा गडा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, ज्ञानेश्वर महाराज की जय. हा बोला बाबा.
हा, मदन महाराज बियाणी यांनी पहिली सुरुवात केलेली आहे सप्त्याची.
बरं बरं.
हा.
आणि काय निमताने सप्ताह, काय निमतानं?
निवृत्तीनाथ पुण्यतिथी निमित्तानं.
निवृत्तीनाथ समाधी सोहळा असं म्हणायला हरकत नाही.
हा.
जसा त्र्यंबकेश्वरला निवृत्ती महाराजा समाधी सोहळा होतो नाशिकला, तसा आपल्या धानोऱ्यात पण.
समाधी सोहळा त्यांनी, हा.
वा वा वा, बाबाचे काय विचार मोठे आहेत. एकदा टाळी वाजवा गड्या बाबासाठी. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. बाबा, आम्हाला हे माहित नव्हतं की निवृत्ती महाराज समाधी सोहळ्या निमित्ताने कार्यक्रम होतो. मदन महाराजांनी चालू केला, हे बरोबर आहे.
महाराज बियाणी पंढरपूरकर.
वा, धन्यवाद बाबा. आपण थांबू आता. दिंडी मंदिरामध्ये पोहोच झाली.
हा.
आणि किती वर्षाचं वय बाबा तुमचं?
52 वर्ष व्हायला लागले आता हे.
तुमचं वय किती आहे?
सुरुवात काय वर्षाचं?
72 वर्षाचे एक बाबा.
त्यावेळेस आम्ही लहान लहान होतो समजा.
आणि मदन महाराजच्या मांडीला मांडी लावून ज्यांनी पारायण केलं,
तेव्हा आम्ही बत्त्या लावून हे करून असा करीत होतो.
बघा, त्यावेळेस बत्त्या आणि खंदील होते.
हा, खंदील होते.
बघा, आणि मग माईक आणि हे कुठून आले?
माईक काही नव्हते, काहीच नव्हते.
त्यावेळेस नामा संकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे.
हा.
माईक नाही, कुठं डीजे सिस्टीम नाही, चटाया नाही, मंडप नाही. आणि तेच माऊलीने लिहून ठेवलं, नामा संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे.
सुविधा नव्हत्या. हा.
वा वा, धन्यवाद बाबा.
पुंडलिक महाराज.
महाराज धांगड.
हा.
कुंडलिक महाराज, कुंडलिक बाबा धांगड होते नाही का?
हा, कुंडलिक महाराज धांगड.
बरं, गेले बाबा आपल्यातून आता.
यांच्या अध्यक्षतेखाली चालत आता वैकुंठवासी झाले, आता 15 दिवस झाले.
हो हो हो. खरंच थोरी भूती होते कुंडलिक महाराज. काम क्रोध ज्यांनी जिंकलेले होते.
हा.
नाही का?
हा.
वा वा, चालतंय, आपण थांबू आता बाबा. रामकृष्ण हरी.